नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मंगळवार आहे आणि मंगळवारी मित्रांनो वसमत वसमत तालुक्याचा खूप मोठा शेळी बाजार असते. तर तुम्हाला मी आज बा शेळी बाजार दाखवण्यासाठी आलेला आहे मित्रांनो. पाठीमागं पाहू शकता शेळी बाजार भरलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला संपूर्ण शेळीच्या काय किमती चालू आहेत ते सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. खूप चांगल्या शेळी आलेल्या आहेत.
सोशल मीडिया में डाल दे, रोड पे दुनिया की ट्रैफिक जाम हो रही, बोलना बाजार को जरूरत नहीं है, वो भरने का ट्रैक्टर आ रहा सामने।
समोर पाहू शकता खूप चांगल्या शेळी आलेल्या आहेत मित्रांनो. का का काका नाव काय तुमचं?
गाभण आहे द्या. व्यंकटी भीमराव बनसोडे.
Phone number?
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो सहा पंच्याण्णव साठ.
तुम्ही खूप दिवसापासून व्यापारी आहे का?
हो, या पण
अं, तुमच्यापाशी किती शेळ्या आहेत आणल्या आज मंगळवारच्या बाजारामध्ये?
चार आणल्या, त्या दोन, ह्या दोन.
चार आणल्यात का?
त्या गाभण आहे.
दोन्ही अं, सगळे गाभणी आहेत का? तर काय किंमत सांगली यायची?
दोन दोन दात पाठी आहेत या.
पाटी आहेत ना?
हो.
काय किंमत सांगली याची?
हिची साडेसतरा.
मित्रांनो साडे सतरा हजार रुपये किंमत सांगलेली आहे. पहिला रू आहे ना?
हा,
आणि हिची काय किंमत सांगली?
हिची सतरा.
सतरा हजार. दोन्ही स- सतरा सतरा हजार रुपये किंमत सांगलेली आहे. कमी जास्त होईल ना?
हा, होईल कमी जास्त.
मित्रांनो पाहू शकता गावरान शेळ्या आहेत मित्रांनो, पहिला रू आहेत. तुमच्या हात नाही? काय सांगलीची किंमत?
हिचे अठरा म्हणलं आणि हिचे सोळा म्हणलं दादा.
मित्रांनो पाहू शकता त्या काकाच्या द- चार शेळ्या आहेत, ह्या दोन आणि ह्या दोन आहेत मित्रांनो. याची किती? अठरा हजार.
हा, अठरा हजार.
अठरा हजार. आणि याची काय सांगली? सोळा हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही गामणी आहेत मित्रांनो, चारही पण शेळ्या गामणी आहेत. पाहू शकता पाहू शकता मित्रांनो खूप चांगला शेळी बाजार भरलेला आहे. अजून खूप शेळ्या यायच्या राहिलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. पाहू शकता संपूर्ण तुम्हाला शेळीची काय किमती आहे ते विचारण्याचा प्रयत्न करतो. काय सांगली याची किंमत? बावीस हजार. दोन पिल्ल्यात नाही मित्रांनो. पाहू शकता पाठ बकरा आहेत हिच्या खाली. शेळी पाहू पाहू शकता मित्रांनो तुम्ही. तर पाहू शकता मित्रांनो,
अहो ते दामा तेरा हजार सांगू राहिले.
मित्रांनो समोर पाहू शकता खूप चांगल्या शेळ्या आणलेल्या आहे दादानं. दादा नाव काय तू?
हनुमान बनसोडे.
फोन नंबर?
शहात्तर वीस चाळीस सेहेचाळीस चौवेचाळीस.
गावरान शेळ्या आहेत ना तुमच्यापाशी?
गावरान शेळी.
मित्रांनो पाहू शकता शेळ्या. ही गाभणी आहे का?
हा, गाभण आहे, गाभण.
किती महिन्याची गाभणी आहे?
साडेचार महिने.
साडेचार महिन्याची गाभणी आहे मित्रांनो. काय किंमत सांगली याची?
साडे बावीस हजार.
साडे बावीस हजार किंमत सांगलेली आहे. आणि हिची काय किंमत सांगली?
हिला दोन बोकडं, हिच्या इथे तेवीस हजार रुपये.
तेवीस हजार रुपये. हे दोन पिल्ले आहेत का मित्रांनो?
हे दोन बोकडं. हा,
पिल्ले पण पाहू शकता. तेवीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे.
तिला एक पाट आहे.
पाट आहे का? ही पहिला रू आहे ना
हो, हा पहिला रो ही पाट आहे.
मित्रांनो? पाहू शकता ही पाट. किती सांगली म्हणली किंमत?
हिचे साडे चौदा.
साडे चौदा हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. हिच्या खाली एक पिल्लू आहे, पाट आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप चांगल्या शेळ्या आणलेल्या आहेत मित्रांनो दादा. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करा मित्रांनो या नंबरवर.
मित्रांनो पाहू शकता गावरानी शेळी आहे मित्रांनो, चौदा हजार रुपयाला दिलेली आहे. दादाची आहे मित्रांनो. दादापाशी खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या भेटतात मित्रांनो. पाहू शकता शेतकऱ्यांनी घेतलेली आहे.
त्याच्या पुढे पैसे नाही पहिले म्हणलं तुम्हाला
समोर मित्रांनो पाहू शकता पाठीचा सौदा चालू आहे.
सव्वीस हजारला घ्यायच्या, कमी नाही घ्यायच्या,
वरी नाही घ्यायचे
दोन पाटी आहेत मित्रांनो.
वरी नाही घ्यायच्या.
वरी नाही नाही माग आहे ते मग ते
हो तुम्ही पंचवीस म्हणले, हे दादा सव्वीस म्हणले,
सौदा चालू आहे मित्रांनो.
किरायचे बोलले ते बा सोरी कोणी जोडते तुमचे हजार वाढते पाच हजार कमी झाली. हा तुम्हाला कोण ते चौदाला म्हणले होते पडायचे केवढं अकराला.
एकोणतीस ला न्या, एकोणतीस ला न्या.
हा
बरं केवढ्याला नाही त्या दोईला दोई नाही. आता तुम्ही हे करायला पाठी चांगले आहे तर दोन्ही एकदाच न्याले म्हणून मी बी तुम्हाला काट्या बोललो नियमात. दटलेल्या शेळ्या आहेत.
मामा
म्हणा काय म्हणता दादा?
मानाला पैसे मी म्हणाल त्या जमान्यात देते
अहो दोन दात पाठ आहे बघा, दोन दात असली तर घ्या.
बघ नाही नाही बघ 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 मी म्हणाल तसे गरीब माणसाने दोघांनी ऐकावं ते नाही ऐकावं.
ही ही सहा दात व्हायली, सहा दात असेल तर घ्या. हा
मी म्हणाल तसे गरीबाचं दोघांनी ऐकावं.
म्हणा बापू काय करायचे आता? तुम्ही एकच धरून बसल्या कुठं मेळ लागेल हो?
मग काय
द्या परत रुपये काय करता मग आता मग दोघांनी रिकाम ऐका रिकाम अरे द्या साईजला द्या साईजला माय केली माणसे.
बर दादा तुमचे पंचवीस खोटे, मग तीस एकोणतीस खोटे, शेवट घेता केवढ्याला? मला आवडलं तर हो म्हणतो, तर तुमचा रुपया तुमच्यापाशी मया शेळे मया. काय म्हणता बाबा? बापू
मित्रांनो समोर सौदा चालू आहे. शेळी पाहू शकता. बाबा काय सांगली किंमत? बावीस हजार रुपये किंमत सांगली आहे मित्रांनो शेळीची. पाहू शकता शेळी.
काय म्हणायचे? काय दुसरी पा आता यायला काय बोलायचंच नाही. हा
पंचवीस हजार.
मित्रांनो पाहू शकता पंचवीस हजार रुपये किंमत सांगली आहे. हिच्या खाली दोन पिल्ले आहेत.
हा चांगली पाठी
दादा नाव काय तुझं?
दोन पाटी आहेत.
नाव काय तुझं आणि फोन नंबर सांगतो का?
आनंद आव्हाड. हो, त्र्याण्णव सत्तर अठरा तेहतीस त्र्याण्णव.
आज दादा हे द्या फुकट भेटायला का
मित्रांनो पाहू शकता शेळी पाहू शकता मित्रांनो. किती चांगल्या भावाची किंमत?
गेल्या होते नाही घेतल्या द्या पैसे दादा
पंचवीस हजार रुपये किंमत सांगली आहे. हिच्या खाली दोन पिल्ले आहेत मित्रांनो. पाहू शकता गावरान शेळी आहे मित्रांनो. पाहू शकता पाठ आहे मित्रांनो. हिच्या खाली एक पिल्लू आहे
बरं तरी मोजा
त्याला ज्या वरचे तितके ते हायत ना पैसे.
मित्रांनो. समोर पाहू शकता या दोन पाटीचा सौदा झालेला आहे मित्रांनो. पहिल्यावर आहे सव्वीस हजार रुपये दिलेले आहेत मित्रांनो दोन्ही पण पाटी. पाहू शकता समोर सौदा झालेला आहे.
या बाई आता बसता या द्या
सव्वीस हजार रुपयाला दिलेले आहेत मित्रांनो दोन्ही पण पाटी. मित्रांनो समोर पाहू शकता बाळू लंगोटे परभणीचे व्यापारी आहेत मित्रांनो. खूप मोठे व्यापारी व्यापारी आहेत मित्रांनो. पाहू शकता खूप चांगल्या शेळ्या असतात. सम गावरानी शेळ्या आहेत मित्रांनो. टॉपच्या शेळ्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही शेळी पाळण्यासाठी पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर पण विचारतो. खूप चांगल्या शेळ्या असतात मित्रांनो. परभणीचे खूप मोठे व्यापारी आहेत परभणी जिल्ह्याचे.
परभणी जिल्ह्याचे.
तर प्रत्येक बाजारामध्ये मित्रांनो खूप चांगल्या शेळ्या येतात मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि प्रत्येक शेळीच्या खाली दोन दोन पिल्ले आहेत मित्रांनो. पिल्ले पण पाहू शकता की तंदुरुस्त आहेत, पाहू शकता. बघा नंबर सांगितलं तुझा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव झिरो आठ बत्तीस सदुसष्ट, परभणीचे व्यापारी
परभणीचे व्यापारी बाळू बाळू लंगोटे यांची खूप मोठी दावण आहे मित्रांनो.
बाळू लंगोटे.
वसमतच्या बाजारामध्ये सर्वात मोठी दावण असते मित्रांनो, पाहू शकता. शेळ्या पण खूप चांगल्या आहेत मित्रांनो, तंदुरुस्त आहेत.
तिला दोन बकरी ही पस्तीस हजाराची आहे.
पस्तीस हजार शेळी मित्रांनो हिच्या मागे पाहू शकता.
हे दोन बोकड आहेत तिला.
त्या अलीकडे दोन पिल्ले आहेत ना पांढरे शेळी पाहू शकता मित्रांनो.
हा, दोन्ही बोकड आहेत.
किती सांगली पाहिजे किंमत?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये किंमत सांगली आहे. शेळी पाहू शकता मित्रांनो तुम्ही.
दोन्ही बकरे आहेत, ते बकरे आहेत, बकरे दाखवू शकतो.
आणि त्याचे पिल्ले पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो, खूप तंदुरुस्त आहेत मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो पिल्ले,
दोन्ही बोकडे आहेत.
पाहू शकता मित्रांनो पिल्ले दोन्ही बकरे आहेत मित्रांनो.
दोन्ही बोकडे.
पिल्लेची साईज पण बघा, लांबी पण पाहू शकता मित्रांनो तुम्ही. आणि शेळी पण पाहू शकता मित्रांनो, लांब सडक आहे. गावरान आहे ना भाऊ मित्रांनो, प्युअर गावरान आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
गावरान गावरान.
पाहू शकता मित्रांनो शेळ्या.
ही बिट्टल आहे, बिट्टलची मुलाखत घ्यायची.
या बिटल पण आलेली आहे मित्रांनो आपल्या या वसमतच्या बाजारामध्ये. हिची काय किंमत सांगली? हिचे एकतीस हजार सांगली आहे.
सत्तावीस हजार रुपये. दोन पिले तिला.
हिला पण दोन पिल्ले आहेत मित्रांनो. बिटल या जाती शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता खूप चांगल्या शेळी आलेल्या आहेत मित्रांनो. भाऊची काय किंमत सांगली?
ते सव्वीस हजार सांगायचे भाऊ.
सव्वीस हजार रुपये किंमत सांगली मित्रांनो याची.
हा, दोन पिले आहेत तिला.
हिला पण दोन पिल्ले आहेत मित्रांनो. हिची काय किंमत सांगली?
कोणतीची?
हिची
तिथले एक किलो आहे तिचे सतरा हजार.
सतरा हजार रुपये सांगली मित्रांनो. हिला एक पिल्लू आहे. शेळी पण खूप चांगली आहे मित्रांनो.
बोकडा एक.
बक बकरा हिला पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या शेळी आलेले आहेत. परभणीचे खूप मोठे व्यापारी आहेत मित्रांनो. गॅरंटीचे शेळ्या भेटतात मित्रांनो. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही या. भाऊ मागासारखी काय ऑफर आहे का नाही?
पूर्ण बाजारात भेट.
दहा शेळ्या घेतल्या
दहा शेळ्या एक शेळी फ्री, दोन पिल्यावरी.
मित्रांनो, दहा शेळ्या घेतल्या की एक शेळी फ्री आहे, दोन पिल्लेवाली मित्रांनो.
दोन पिल्यावर
पाहिजे असेल तर तुम्ही शेळी पाळण्यासाठी तर इथं टॉपच्या शेळ्या भेटतात मित्रांनो. नंबर पण दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करा. परभणीचे खूप मोठे व्यापारी आहेत. गॅरंटीचा नाही, गॅरंटीचा संपूर्ण माल भेटणार मित्रांनो शेळी पाळण्यासाठी. संपूर्ण गावरा गावरान शेळ्या आहेत मित्रांनो. तुम्ही पाहू शकता खूप मोठी दावण आहे.
दहा शेळ्यावर एक शेळी फ्री.
दहा शेळ्यावर एक शेळी फ्री आहे मित्रांनो. कोणती पण शेळी घेऊन जा दहा. पाहू शकता मित्रांनो शेळ्या.
त्या पण दहा घ्या ते.
या दावणीतल्या कोणत्या पण दहा शेळ्या घ्या, एक शेळी त्याच्यावर फ्री आहे.
एक शेळी फ्री.
शेळ्या पाहू शकता मित्रांनो, दहा शेळ्या घ्या कोणत्या पण शेळी पाळण्यासाठी तर एक शेळी त्याच्यावर फ्री आहे मित्रांनो, दोन पिल्ल्याची.
कुठं पण जा मित्रांनो, वसमतच्या बाजार पण या परभणी, गंगाखेड कोणी पण बाजारामध्ये जा मित्रांनो, खूप मोठी दावण असते. खूप चांगले व्यापारी आहेत मित्रांनो. टॉप क्वालिटीचे शेळ्या आहेत मित्रांनो, पाहू शकता शेळ्या, संपूर्ण शेळ्या पाहू शकता. पिले पण आहेत मित्रांनो, पिलेची पण ग्रोथ चांगली झालेली आहे, तंदुरुस्त पिले आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. आता वसमतचा बाजार भरलेला आहे, तर तुम्हाला संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईबर, लाईक करा, शेअर करा, जास्त लोकांपर्यंत शेअर करा मित्रांनो, कारण की वसमतचा बाजार पण खूप चांगला भरलेला असतो मित्रांनो. पाहू शकता समोर, पाहू शकता मित्रांनो, खूप शेळ्या चांगल्या आलेले आलेले आहेत मित्रांनो वसमतच्या बाजारामध्ये. पाहू शकता मित्रांनो, शेळ्या पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो समोर पाहू शकता खूप शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो वसमतच्या बाजारामध्ये. हे पिकअप आता जस्ट आलेलं आहे मित्रांनो. तर संपूर्ण तुम्हाला शेळ्याचे काय किमती चालू आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतो. पाहू शकता खूप मोठा बाजार भरलेला आहे. शेळ्या धावून पाहू शकता मित्रांनो, खूप शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो वसमतच्या बाजारामध्ये. मित्रांनो पाहू शकता वसमतच्या बाजारामध्ये बिटलची पण शेळी आलेली आहे मित्रांनो. तीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे. गामणे मित्रांनो शेळी पाहू शकता तुम्ही, शेळी पाहू शकता मित्रांनो बिटलची, पाहू शकता मित्रांनो शेळी समोर. मित्रांनो पाहू शकता या ही पिल्ले नाहीत मित्रांनो, सोळा हजार रुपये किंमत सांगलेली आहे याची. पाहू शकता शेळी मित्रांनो खूप चांगली आहे, सोळा हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो शेळीची. मित्रांनो पाहू शकता या शेळीची किंमत सांगलेली आहे मित्रांनो मी, गाभणी शेळी आहे मित्रांनो. शेळी पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो आता जस्ट शेळी आलेले आहेत मित्रांनो वसमतच्या बाजारामध्ये, पाहू शकता तुम्ही समोर. या साईडला पण शेळी आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता.
मित्रांनो वसमतचा मंगळवारचा बाजार खूप मोठा भरलेला आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता खूप चांगले शेळ्या आलेले आहेत वसमतच्या बाजारामध्ये. पिल्ले पण आले आहेत मित्रांनो, तुम्हाला पिल्ले पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो पाहू शकता
त्यांना नुसतं काढलं नाही त्यांना त्यांना तिकडे फिलूच घेतलं ना, आपण इकडे बांधले म्हणून नुसती बघायला नुसतं मनात झाले ती.
पिल्ले पण आलेले आहेत मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो खूप मोठी दावण असते पिल्ल्याची.
सहाला घेता का जोडी? दोन्ही बकरे बघा.
सहा हजार रुपये किंमत सांगली आहे मित्रांनो दोन पिल्ल्याची. पाहू शकता मित्रांनो दोन पिल्ले आहेत.
दोन्ही बकरे
सहा हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो.
चार साडेचार चार साडेचार लई झाली हो.
पाहू शकता मेंढीचे पण पिल्ले आलेले आहेत मित्रांनो समोर.
काय पिढी आणली तुझ्यावर काय
पाहू शकता मित्रांनो मेंढीचे पिल्ले आहेत.
ये चारा खाती केले
केलं काय दोन घेतले बारीक होते पण याच्यावर नाही.
टाका कर बकरी घ्या
मित्रांनो तुम्हाला कोणाला पिल्ले पाहिजे असले तर पण नंबर पण विचारतो मित्रांनो व्यापाऱ्याचा. दर मंगळवारच्या बाजारामध्ये मित्रांनो या साईडला पिल्ले असतात मित्रांनो, खूप मोठी दावण असते. तर नंबर पण विचारण्याचा प्रयत्न करतो. पाहू शकता मित्रांनो
चॅनल कोणता म्हणले?
आकाश सूर्यवंशी. नाव सांगा तुमचं, नाव सांगा तुमचं, फोन नंबर सांगा.
आकाश सूर्यवंशी. हा पप्पू धर्माजी करंडे. नव्याण्णव साठ चौदा अठ्ठ्याऐंशी सतरा.
मित्रांनो कोणाला पिल्ले पाहिजे असले तर तुम्ही मंगळवारच्या बाजारामध्ये या, या नंबरवर कॉल करा मित्रांनो. तुम्हाला खूप मोठी दावण असते मित्रांनो.
फोटो घ्या, सगळ्या लाईनीचे फोटो घ्या.
संपूर्ण तुम्हाला मी आता दाखवलेली आहे मित्रांनो, संपूर्ण ही दावण लहान पिल्ल्याची आहे मित्रांनो. पिल्ले पाहिजे असले तर तुम्ही ह्या नंबरवर कॉल करा मित्रांनो. आणि मंगळवारच्या दर मंगळवारच्या बाजार बाजारामध्ये येतात मित्रांनो. पिल्ले पाहिजे असले तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. पाहू शकता मेंढीचे पण पिल्ले आलेले आहेत
गाडी में और कोण है क्या खाली?
समोर मित्रांनो. सौदा चालू आहे पिल्ल्याचा,
नाही
पाहू शकता
दोनशे द्या. तुम्हाला जास्त मना झालं, तुम्हाला द्यायचं दोनशे द्या, दोनशे द्या का? जास्त मना झालं तुम्हाला
सौदा चालू आहे मित्रांनो समोर.
देऊन टाकायचे, एकच राहिले तुम्हाला. जास्त मना झालं, दोनशे द्या, घेऊन जा.
कोणत्या पिल्ल्याचा सौदा चालू आहे?
या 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 मेन राज.
मेंढ्याच्या मित्रांनो पाहू शकता या पिल्ल्याचा सौदा चालू आहे.
हा
किती सांगली तुम्ही किंमत त्याची?
मी तीन सांगले होते, त्याने सव्वीसशे दिले, आता अठ्ठावीसशे द्या म्हणायलो.
हा ठीक आहे मित्रांनो, अठ्ठावीसशे रुपये सांगलेले आहे व्यापाऱ्यांनी. आणि तुम्ही काय सांगायले? सव्वीसशे रुपये.
सव्वीस सव्वीस
सव्वीसशे सौदा चालू आहे मित्रांनो समोर. हे पिल्लू आहे मित्रांनो मेंढीचं. समोर मित्रांनो पाहू शकता शेळ्या आलेल्या आहेत. पाहू शकता मित्रांनो आज खूप मोठा बाजार भरलेला आहे.
पाहू शकता मित्रांनो, शे- शेळ्या खूप आलेल्या आहेत मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, खूप खूप अ, मो- जास्त शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो आजच्या मंगळवारच्या बाजारामध्ये. मित्रांनो, तुम्हाला बकऱ्याचे पण अ, काय भाव चालू आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, कारण की खूप अ, शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. तर पाहू शकता मित्रांनो, खूप गर्दी आहे. मित्रांनो, कोणाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. आणि जास्त करून अ, जास्त लोकांपर्यंत, तुमच्या मित्रापर्यंत शेअर शेअर करा मित्रांनो, कारण की व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पर्यंत गेला पाहिजे. शेळ्याचा काय बाजारभाव चालू आहे तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, खूप गर्दी आहे.